సందరము మా ఇల్లు తోసింది, మా ఆకలి తోసేసింది, మా కూడలేదు మా.
Five thousand. और ये टू थाउजेंड और वो वन थाउजेंड. हा बघा अण्णाची स्टाईल बघा, अण्णाची हेअर स्टाईल बघा, अण्णा हेअर स्टाईल. बाकी मच्छी पकडणार आहे बघा. आली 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 मच्छी आली मच्छी आली. साईडला कस्टमर ठेवले जमले आता. हा हा राणी मासा आलाय, ह्याच्यामध्ये जास्त राणी मासा सुरमई आणि हा मिक्स मावरा आहे. तर हा बघा इकडं मस्तपैकी मंदिर, कलर अजून केला नाही, व्हाईटच कलर दिसतोय आणि मच्छी घेऊन आलेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एखाद्या छोट्याशा fishing हार्बरवर आलेलो आहे, म्हणजे बंदरावर आहे इथं. आणि इथले जे काही जे स्थानिक आहेत ना मच्छीमारी करतात आणि रात्री जातात आणि सकाळी येतात, म्हणजे ताजी ताजी मच्छी आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि बंदर जर बघितला ना तुम्ही तर बघा इथून सुरुवात होत आहे आणि एकदम छोटासा रस्ता असलेला आणि बऱ्याचशा बोटी आहेत आणि बरेचसे विक्रेते पण आलेले आहेत त्या साईडला आणि घरी पण घेऊन जाण्यासाठी आलेली माणसं. आणि बघा छोट्या छोट्या पिशव्यामध्ये ना त्यांनी खरेदी केलेली आहे. आपण त्या साईडला जातोय आणि आज तुम्हाला बघायला मिळणार आहे एकदम ताजी मच्छी. ह्या बघा ह्या लागल्यात पूर्ण गाड्या. तर ह्या बघा टू व्हीलर लागल्यात पुऱ्या, जो तो मच्छी घेऊन जाण्यासाठी घरी. आणि मार्केटला ना इथूनच सुरुवात होत आहे मित्रांनो. आणि समुद्राचा नजारा इथून आता दिसायला सुरुवात झालेली आहे. बघा रिक्षा पण आलेल्या, जे मोठे मोठे जे विक्रेते असतात ना ते रिक्षा घेऊन येतात आणि इथूनच ताजी ताजी मच्छी ते घेऊन जातात. हे बघा आता सध्या खाली आहे रिक्षा, ही पण खाली आहे. आणि इकडं चालले ती म्हणजे कटिंग. हे बघ कटिंगसाठी सेटअप बसलाय. बरीचशी मच्छी त्यांनी ना काटलेली काप कापलेली आहे. आणि इकडं आता दोघे जण बघा छोटो इकडे बघा जालं वगैरे बघायला मिळतात आपल्याला. आणि मागच्या वेळी ना आपण या बंदरावर आलो होतो, मागच्या वेळी आपण एक शूट केल्या केलेला सुद्धा आहे आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे. पण पुन्हा एकदा आलो कारण बरेच महिने झाले, कमीत कमी सहा ते सात महिने झाले, सहा ते सात महिन्यानंतर आलो आपण. हे बघा इकडं चालले कटिंग आणि इकडं बघायला मिळतं आपल्याला बांगडा. हा बघा बांगडा बघायला मिळतं इकडं. आणि हा इकडं सेटअप पूर्ण, हा जी मच्छी आहे ना पुरी ताजी मच्छी. इकडं सुरमई बघायला मिळते बघा सुरमई. आणि इकडं चाललंय पूर्ण खरेदी विक्री या साईडला. त्या बघा या बोटी जातात, त्या बऱ्याचशा बोटी जर तुम्हाला आतमध्ये दिसत असतील ना त्या बोटी सर्व मच्छीमारी तिथंच करतात, जवळच ही मच्छीमारी केली जाते आणि ही मच्छी घेऊन येतात. या साईडला बघा, या साईडला कटिंग होत आहे. ही बघा मच्छी बघा कशी ठेवले. ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं बांगडा वगैरे बघायला मिळत आहेत. आणि हा मार्केट आणि मार्केटचा नजारा जर बघितला ना आपण असा, तर हा असा मार्केट आहे. खूप छोटा मार्केट आपल्याला जरी बघायला मिळाला ना तर ताजी मच्छी बघायला मिळते आपल्याला. आता आपण सुरुवात करूया भाव काढायला मच्छींची. फाईव्ह हंड्रेड, हा फाईव्ह हंड्रेड, पाचशे रुपये सुरमई. हे जर आपण जर घेतला ना वाटा पाचशे रुपये.
ये पुरा. तर हा बघा चारशे रुपयाला द्यायला तयार झालं. तेलुगू भाषा ना समजत नाही. हे बघा चारशे रुपयापर्यंत सुरमई बघितलं ना तर वाट्यांवर ठेवलेली बघा, एक दोन तीन चार, आणि एकदम ताजा. हा एकदम हा हे बघा दाखवेल बघा, हे बघा, हे बघा, हा फ्रेश आम्हा नाईस क्वालिटी, म्हणजे एकदम चांगली क्वालिटी. हा फ्रेश आहे, कारण इथूनच येत आहे आणि इथंच विकला जात आहे. ये किती यांचा? Two hundred. हा जर हा जर वाटा घेतला आपण दोनशे रुपये. एक दोन तीन चार पाच सहा, कमी पण होईल अजून जर कमी केला. ये फाय हंड्रेड. हा पाचशे रुपयाचा वाटा आहे बघा याच्यामध्ये. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ मासा मिळत आहेत. तर ही बघा आले, याच्यामध्ये बघायला मिळते आपल्याला सुरमई, मोठ्या मोठ्या सुरमई आहेत. सुरमईची साईज दिसते आपल्याला. हा मिक्स मावरा आहे हा बघा. तर इथंच असाच लगेच आता लिलावाला सुरुवात. इकडनं ती बोट आहे ती बघा, परत ती बोट गेली आणि इकडनं अजून पण मावरा आलाय. मावरा तुम्हाला मी दाखवतो. हा बघा आला मावरा, ताजा ताजा. तर बघा हा नजारा असा इथंच बघायला मिळतोय. पूर्ण मिक्स मावरा बघायला मिळतोय याच्यामध्ये पण. आणि हा लगेच लिलावासाठी तयार. हा बघा लिलावासाठी ठेवलाय. अण्णा how much आहे? तर बघा हा जर आपण सुरमईचा वाटा घेतला याच्यामध्ये कमीत कमी वीस तरी सुरमई आहेत. दोन हजार रुपये, दोन हजार रुपये. आणि हा आहे अडीच हजाराचा आणि तो आहे पंधराशेचा वाटा. तर हा बघा हा असलेला रेट. आणि आता याच्यामध्ये ना बार्गेनिंग वगैरे चालेल, त्यासाठी बरेचसे कस्टमर आलेले आहेत. या साईडला आपण बघूया आता मार्केट. मार्केटमध्ये चाललंय आवाजच आवाज, जसं की भांडणं चालली ठीक आहे काय वाटा. आणि बरीचशी मच्छी आहे ना या बंदरावर स्वस्त आहे. आणि इकडं बघा, इकडं चाललंय खिचा ताणी. या साईडला पूर्ण सेटअप जर हा घेतला ना आपण तर साडेतीन हजाराला एक दोन तीन हा पूर्ण सेटअप साडेतीन. ह्याच्यामध्ये मिक्स मावरा आहे बघा, मिक्स, हे छोटे छोटे मावरा आहेत. तर साडेतीन हजारासाठी पण चाललेली धडपड आणि बार्गेनिंग. या साईडला बघा कसा मावरा पडला, या साईडला हा असा आहे. आणि हा जर घेतला आपण तर सहाशे रुपये पूर्ण. आणि हा जर वाटा घेतला आपण तर पुरा आहे तो म्हणजे साडेचारशेला काहीतरी बोलतोय ती. कितना यंता?
ఎలాగా?
हा वन थाउजंड, वन थाउजंड. और ये वन थाउजंड वन ऑल पूरा वन वन थाउजंड. हा व-
వెయ్యి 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 రూపాయలు.
हा हा तर बघा एक हजार रुपयाला हा. आणि हा जर वाटा आपण घेतला ना कंबाईन करून तर एक हजार रुपयाला द्यायला ती तयार झालेली आहे. खूप खूप स्वस्त मावरा, म्हणजे खूप ताजा आणि स्वस्त मावरा बघायला मिळतो आपल्याला या साईडला. इकडे बघा, इकडे चालले पॅकअप, पॅकिंग आणि विकण्यासाठी. यंता टू टू हंड्रेड पुरा.
ఎనిమిది వందలు.
हा सातशे रुपये, सातशे रुपयाला सांगते हा. मला वाटलं दोनशे रुपयाला. पूर्ण जर वाटा आपण घेतला ना सातशे रुपयाला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ पीस सातशे रुपयाला. त्याच्यामध्ये शिंगाडा आहे, टोल आहे आणि बघा हे मासे आहेत, बरेचसे मासे आहेत. सातशे रुपयाला, खूप स्वस्त. तर हा बघा इकडं रेट, तेलुगू नेम वाट किल्ले बघा, वाट किल्ले आणि एकदम ताजा मावरा तुम्ही बघत असाल ना, एकदम फ्रेश. तर हा जो बंदर आहे ना जास्त मोठा नाही हा fishing हार्बर, पण या fishing हार्बरवर ताजा आणि लगेच जो मासा येतोय ना बोटीतून फ्रेश, तो तिथं लगेच विकला जातो. आणि इथं आपल्याला कटिंग करायची असली तर कटिंग पण करून मिळतंय. हा जो बंदर आहे ना इथून सुरुवात होतोय आणि त्या बघा त्या साईडला तुमची नजर पण जात आहे, इथं जवळच इथपर्यंत बंद होतं. आणि याच भागामध्ये म्हणजे एवढ्या स्पेसमध्ये ना ह्या बोटी येतात आणि इथं इथंच मच्छी विकली जाते. त्याच्यानंतर इथंच कटिंग सुद्धा केली जाते. कटिंगचा जो रेट आहे ना तो वेगळा आहे, भाव वेगळा आहे. आता बोट आले आणि त्या बोटीचा परत एकदा तुम्हाला म्हावरा दाखवतो. हे बघा ही बोट आले आणि याच्यावरचा आता म्हावरा दाखवतात. मग म्हावरा आला ना तर लगेच इथल्या इथं लगेच विकायला तयार असते म्हावरा आणि घेण्यासाठी पण लोक वाट बघतायत. तरी बघा ही जी बोट आहे ना ही ह्याच्यावर चालवतात. हा जो फॅन आहे ना या साईडला ह्याच्यावर चालवतात ही. आणि कमी टोटल जण आहेत ते म्हणजे सहा जण आहेत, सहा जण आहेत. एक तर मला वाटतं ड्रायव्हर आहे आणि बाकी मच्छी पकडणार आहे. बघा आली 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 मच्छी आली मच्छी आली. इकडं सुरमई बघायला मिळतंय, इकडं मिक्स मावरा बघायला मिळतंय, मिक्स मावरा. हा बघा बघा, तर हा नजारा बघायला मिळतोय आपल्याला याच बंदरावर. हे बघा पूर्ण मच्छी आहे ना आता आले इथं आणि आता इथंच लिलावासाठी ठेवली जाईल. हे बघा लिलावासाठी इथं ठेवली आणि आता लगेच कस्टमर जमले, आपल्याला पण जागा बघायला मिळत नाही. हे बघा या साईडला कस्टमर ठेवले, जमले. आता हा हा राणी मासा आलाय, ह्याच्यामध्ये जास्त राणी मासा, सुरमई आणि हा मिक्स मावरा आहे. ये सुरमई, सुरमा, दिस नेम सुरमा ना, five thousand और ये
Five thousand five thousand U S two thousand
two thousand और वो
one thousand.
One thousand. हा मी पण अजाबच होत आहे. पाच हजाराला सुरमई बघा किती, हा पूर्ण पाच हजार, दोन हजार रुपयाला या राणी मासा आणि हा एक हजाराचा वाटा आहे.
మీరు టీవీ నైన్లకి ఇచ్చుకొని ఫోటోలు తీయండి.
टीव्ही लाईन किचकडो, टीव्ही लाईन अम्मा you famous. <laughs> तर इकडं ना आता चाललाय लिलाव त्यांचा, ज्यांना ज्यांना घ्यायचे आहेत ना त्यांची बोलणी चालू आहे. हा आहे खरा मालक इथला.
पैसे पैसे.
तर बघा इकडे चाललेला लिलाव. आता लगेच विकली जाईल, टाइमच लागणार नाही, लगेच पाच दहा मिनिटामध्ये लगेच मच्छी विकली जाईल. तर इकडे बघा चालले त्यांची कसरत. जी बोट आली होती ना आता परत चालली ती मच्छी मारायसाठी. आता दिवसभर आमचा चालूच राहील आणि नंतर दुपारनंतर मग मला वाटते आराम करत असेल, परत रात्री जातात हे. हे बघा या साईडला पूर्ण बोटी दिसतात इकडे, या साईडला पुरा खचाखच बोटी, इथंच मच्छीमारी केली जाते जवळच्या जवळ. अण्णा बघा, अण्णाची स्टाईल बघा, अण्णाची हेअरस्टाईल बघा. अण्णा हेअरस्टाईल, अण्णा हेअरस्टाईल नाही सर. <laughs> मी पेरू येल्लाराव.
ఎల్లారావు.
సందరము మా ఇల్లు తోసింది, మా ఆకలి తోసేసింది, మాకు కూడలేదు, మా సందరాటాల్లో ఉన్నాం బాబు, మాకు ఏదైనా ఇవ్వాలి కదా అని చెప్పాలి.
हा तर तेलुगू राधो दो यू हिंदी राधो.
తెలుగు రాదు, అక్కడ వస్తుంది వెళ్ళు.
<laughs> अम्मा मी पेरू.
దోడ పెంటమ్మ.
हा बघितला. तर आपण विकत घेतले चार सुरमई घेतल्यात मित्रांनो, दोनशे रुपयाला चार सुरमई आहेत. तर आपण चार सुरमई आहेत ना विकत घेतल्यात आणि तुम्हाला दाखवतो मी त्यांची साईज. दोनशे रुपयाला घेतले ते बघा, दोनशे रुपये. एक दोन तीन आणि चार. साईज आहे ना छोटी आहे सुरमईची. दोनशे रुपये. एक दोन तीन चार. आणि एकदम ताजा आहे. ताजा म्हणजे काय बोलूनच फायदा नाही, एकदम ताजा म्हणजे चांगली. तर सुरमई आपण घेतली. अजून पण मार्केटमध्ये ना जी मच्छी जी आलेली आहे ना इथं बघा, आता इथं विकली जाते अजून पण. हे बघा सेटअप बघितला ना तर इकडे बघा, इकडे वाटं लावता ती बारीक बारीक माशांचा. आणि सुरमई बघा, सुरमईची साईज हीच आपल्याला बघायला मिळते. इकडे बघ बघायला मिळतात बघ. हा जर वा-, वाटा घेतला ना आपण तर साडेतीनशे रुपयाचा सांगते ती बघ्यांचा. इकडं चालले कटिंग. कितना कटिंग है केजी
केजी नहीं है ऐसा,
पूरे का कितना?
मालूम नहीं कितना पूछेगा.
अम्मा how much cutting rate? हाँ रेट.
ఏంటంటే చెప్పలేము, ఎలాగంటే ఒకరు బాగా ఇస్తారు, ఒకరు తక్కువ ఇస్తారు.
हा तर जेवढी आपण
నూట యాభై ఇస్తారు, ఒకరు చిన్న చేపలు అయితే ఒక వంద ఇస్తారు, వంజరాలు అయితే ఎక్కి వంద ఇస్తారు.
हा म्हणजे अच्छा, म्हणजे ते तेच सांगते की जशी तुमची मच्छी असेल त्या हिशोबाने ते रेट घेत आहे. नाहीतर मग के जीला दहा रुपये आहेत आणि जर तुम्ही जर जास्त मच्छी आणली ना तर त्याच्यानुसार ते सांगताय. तर तर मित्रांनो बोटी ना जसं जसं थांबू ना तसं तसं बोटी येतील, म्हणजे कमीत कमी बारा ते एक वाजेपर्यंत या बोटी येत राहतात. तर चला मित्रांनो भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. गुगल मॅपची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टच करून बघू शकता की हे लोकेशन तुमच्यापासून किती लांब आहे इथे. तर चला पहिल्यांदाच मी मच्छी विकत घेतली, नाही तर बऱ्याच वेळेला मी मार्केट एक्सप्लोअर करतो, पण मच्छी वगैरे मी विकत घेऊन जात नाही, पण मला खूप स्वस्त वाटली. चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. मार्केट बघा, मार्केट बघा, फार कमी माणसं झाली मार्केटमध्ये, कारण वाजत चालले ते म्हणजे दहा साडे दहा झाले, त्याच्यामुळे माणसांना आता कमी कमी होत जाते. सकाळी खूप गर्दी असते.